हाय, मी नम्रता. बाहेरचं वातावरण किती मस्त आहे ना, पण आमच्या घरातलं जर बघितलं आमचं किचन तर बिलकुल पाय ठेवायला नको असं मला वाटत होतं. तर त्याचं झालं असं, मी आज सकाळीच लवकर सलूनला गेली होती. मग घरात जर आमच्या काही जेंट्स लोकांनी घरातल्यांनी जर काही लुडबुड केली किचनमध्ये तर आमच्या किचनची अवस्था अशी होती. मग हे स्वच्छ करायला जो काही त्रास होतो ना, तो फक्त एका घरातल्या स्त्रीलाच कळू शकतो. तर नंतर मग मी सगळं असं आवरलं, स्वच्छ केलं, कारण त्याच्याशिवाय मला काही ऑप्शन नव्हता दुसरा. मग मी सगळं काही आवरलं आणि आज नागपंचमीचा ब्लॉग आहे हा, त्यामुळे त्यावेळी होती नागपंचमीचा दिवस. तर मग सगळा स्वयंपाक आवरला, कारण आज नैवेद्य दाखवायचा होता. मग नैवेद्यामध्ये कानिवले वगैरे बनवायचे असतात, पण मी आज नाही बनवलेले, कारण मला तेवढा वेळच नाही मिळाला, कारण हा स्वयंपाक होईपर्यंत मला 2:30 वाजले होते. मग आज वरण, कोबीची भाजी आणि भात आणि चपाती एवढंच आम्ही नैवेद्य दाखवला. तर श्रीचे डॅडू आमचे जॉबला गेले होते, त्याच्यामुळे मग श्रीनेच आमचे नैवेद्य वगैरे दाखवला आणि कानिवले बनवायचं हे रात्री बनवायचं असं ठरलं. तर श्रीने नैवेद्य दाखवला. तसं आमचा श्री खूप एक्सायटेड असतो आहे देवपूजा करायला. संध्याकाळी परत मी ब्लॉग बनवायला सुरुवात केली. तर घरी आल्यावर पुन्हा असा पसारा होता, अगदी रेनकोट छत्र्यासुद्धा आमच्याकडे असं ठेवलं असतं. ही भाजी आणली होती ती पण अशीच वाटेत ठेवलेली होती. हा सुद्धा पसारा आवरायचा होता. तर आज एक फोटोशूट राहिलं होतं, खूप दिवसांपासून करायचं करायचं. तर ते फोटोशूट करायसाठी मी हा ब्लॅकवाला गाऊन घातला होता, जो खूप छान आहे, मला खूप आवडतो. याच्यामध्ये काही दिसत नाही आहे व्यवस्थित. मग काय नंतर आल्यावर मी थोडी पेटपूजा केली, कारण मी आज खूप दमलेली. मग पहिले पेटपूजा केली. भेटूया नेक्स्ट.